कोल्हापूरची जागा सिटिंग आहे, आम्ही ती हसत हसत सोडली, आम्हाला यातना झाल्या, कोल्हापूरमधून शिवसेना यावेळेला लोकसभेत जाणार नाही. मग आमच्या कार्यकर्ते असे म्हणतात की सांगली लढूया, शेवटी आपण सगळे एकत्र आहोत, हा मग आपण सांगली लढूया. आता ह्या विषयावरती चर्चा होऊन मार्ग निघेल. आज सकाळीच माझं माननीय शरद पवार साहेबांशी या विषयावर चर्चा झाली, आम्ही आत्ता एकत्र भेटतो आणि मला असं वाटतं त्यानंतर मी <clears throat> म्हणजे सन्माननीय uddhav thackeray Shiv Sena पक्षप्रमुख, मी आणि असे आमचे काही प्रमुख लोक आम्ही कोल्हापूरकडे रवाना होऊ. कोल्हापूरला आम्ही श्रीमंत छत्रपती शाहू महाराजांना भेटू, त्यांना शुभेच्छा देऊ की निवडणूक लढतायत, त्यांचे आशीर्वादही घेऊ पुढल्या लढाईसाठी त्या गादीचे. त्यानंतर आम्ही वसंतदादा पाटील यांच्या सांगलीतल्या स्मारकावर जाऊन त्यांना श्रद्धांजली, आदरांजली अर्पण करू आणि मग सांगली जिल्ह्यात मिरज येथे उद्धव साहेबांची सभा आहे, आम्ही तेथे जाऊ.
भाजपकडनं अनेक लोकांचे चेहरे जे आहेत, विद्यमान खासदारांचे तिकीट कट केली, त्यामुळे
राउत
कुठे मला माहीत नाही,
भाजपच्या त्यामुळे धावपळ होणार आहे दिल्लीला.
राउत जी, भाजप ने जो है वो
नाही आपलं आपलं होऊ द्या.
चंद्रहार पाटील यांची उमेदवारी जवळपास निश्चित केली असताना ती उमेदवारी तुम्ही मागे घेणार का, जर सांगलीची जागा काँग्रेसला द्यायची तर? का तुम्ही अजूनही ठाम आहात सांगलीत?
हे पहा की आम्ही नक्कीच त्या जागेवरती यासाठी ठाम आहोत की पश्चिम महाराष्ट्रामध्ये आम्ही कोल्हापूरची महत्त्वाची जागा महाविकास आघाडीच्या ऐक्यासाठी त्याचा आम्ही दिलेली आहे, ऐक्य राहावं आमचं वाद नाही, आम्ही ती कोल्हापूरची जागा सिटिंग जागा आहे. त्यानंतर हातकणंगलेच्या जागेवर राजू शेट्टी यांच्याशी चर्चा सुरू आहे. त्यामुळे पश्चिम महाराष्ट्रामध्ये आमच्याकडे एखादी जागा असावी आणि ती आम्ही ताकदीनं लढावी, अर्थात काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या मदतीने ही जर आमची भूमिका असेल तर त्याच्यामध्ये काही चुकीचं आहे असं मला वाटत नाही.
वंचित बहुजन आघाडीला निमंत्रण दिलेलं नाहीये, तर वंचित बहुजन आघाडी आजच्या बैठकीत नसणार किंवा मग?
वंचित बहुजन आघाडी म्हणजे माननीय बाळासाहेब आंबेडकर हे सन्माननीय नेते आहेत, त्यांच्याशी आमची अनेकदा चर्चा झाली. आम्ही त्यांना महाराष्ट्रात चार जागांवर त्यांनी लढावं त्यांनी दिले, त्यांनी आम्हाला सूचना केलेल्या, हा प्रस्ताव आम्ही त्यांना दिल्यावर त्यांची एक वेगळी भूमिका आम्हाला दिसते. तो प्रस्ताव जर त्यांनी मान्य केला असता तर नक्कीच आम्हाला आनंद झाला असता. या लढ्याला, हुकुमशाही विरुद्धच्या लढ्याला, संविधान वाचवण्याच्या लढ्याला बाळासाहेब आंबेडकरांच्या आमच्यात असण्यानं गती आणि बळ नक्कीच मिळालं असतं. पण मला अजूनही खात्री आहे की सगळे प्रमुख नेते एकत्र बसतील आणि ते पुन्हा माननीय बाळासाहेब आंबेडकर यांच्याशी चर्चा करतील आणि त्यांच्या मनात जर काही नाराजी असेल, अस्वस्थता असेल तर आम्हाला ती दूर करण्यात यश येईल. कारण या महाराष्ट्रातला वंचित, दलित, शोषित समाज हा या लढ्यामध्ये आमच्याबरोबर असायलाच पाहिजे, ही आमची भूमिका आहे.
वंचित
सर, क्या प्रकाश आंबेडकर की वजह से जो है वो महाविकास आघाड़ी की अभी भी सीट शेयरिंग का जो फॉर्मूला है वो डिसाइड नहीं हो
सर, औरंगजेब को लेकर एक
हमने, आपको पता होगा कि हमने चार सीटों का प्रस्ताव वंचित आघाड़ी को दिया है और मुझे लगता है कि चार सीटें हम जीत सकते हैं जो वंचित को हमने दी.
पा रहा है?
महाराष्ट्र का हर घटक है जो शोषित है, वंचित है, वो इस संघर्ष में हमारे साथ रहे. संविधान बचाने वाली लड़ाई है ये, तानाशाही के खिलाफ ये लड़ाई है. तो ये सब लोग अगर हमारे साथ रहेंगे, अंबेडकर जी रहेंगे, तो हमें ज्यादा ताकत मिलेगी.
सर, औरंगजेब को लेकर एक बयान दिया है.
दुसरी गोष्ट अशी
क्या है?
औरंगजेब को लेकर आपने कल एक बयान दिया जिसके ऊपर प्रधानमंत्री ने कहा है।
सर, आपने प्राइम मिनिस्टर नरेंद्र मोदी कल कल की सभा में जो है।
किसने किसने बोला है औरंगजेब का बयान? बहुत बहुत ध्यान से सुनते हैं हमारा भाषण प्रधानमंत्री जी. देश के प्रधानमंत्री जी, महाराष्ट्र के कोने में एक भाषण हो रहा है, उसमें से कोई दो चार वाक्य, दो चार सेंटेंस पिकअप करते हैं और उसके ऊपर अपने आगे की रणनीति बनाते हैं. राहुल गांधी जी ने शिवाजी पार्क पर भाषण किया और शक्ति का जिक्र किया. एक शक्ति, एक शक्ति मोदी जी के पीछे है. मोदी वो शक्ति के नाम पर रोने लगे, देखो देखो, शक्ति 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 के नाम पर. अघोरी शक्ति, धन शक्ति, उस बारे में राहुल जी ने कहा है कि मोदी जी के पीछे एक धन शक्ति है, एक अघोरी शक्ति, दैवी शक्ति नहीं, अघोरी शक्ति है. तो मोदी जी रोने लगे. बार बार उनको रोने की जो आदत है वो ठीक नहीं है. देश के प्रधानमंत्री है, ये रोना धोना बंद करना चाहिए. अब हमने क्या कहा कल के सभा में, जहां छत्रपति शिवाजी महाराज की माता, राजमाता जिजाऊ का जन्म हुआ, वहां हमारी सभा हुई और वहां हमने कहा कि महाराष्ट्र से, महाराष्ट्र के ऊपर कुछ लोग दिल्ली से आक्रमण करना चाहते हैं, गुजरात से आक्रमण करना चाहते हैं, लेकिन महाराष्ट्र ने जिस तरह से औरंगजेब का आक्रमण हाँ खत्म कर दिया, लड़ाई की और औरंगजेब को महाराष्ट्र में ही फिर उसकी कबर हमने बनाई, इसी तरह से आक्रमण भी हम खत्म करेंगे. यहाँ औरंगजेब का एटीट्यूड नहीं चलेगा. तो यहाँ मोदी जी कहाँ आए? क्या है?
त्याचा त्याचा असा अर्थ
ते अर्थ काही काढतील. वो अपने हिसाब से, उनका डिक्शनरी अलग है, हमारा डिक्शनरी अलग है.